श्री स्वामी समर्थ. मी आज आली नरे इथे, जिथे आमचं शांतिबन मेंटल हेल्थ केअर सेंटर या नावाने हे सेंटर चालवतो आणि तिथे पूर्णपणे बेवारस, बेघर असे सगळे मेंबर आहेत. तर मी तुम्हाला सुविधा तिथे अगदी जरी बेवारस असला तरी त्या व्यक्तींसाठी रूममध्ये दिल्या जाणाऱ्या सुविधा खूप छान प्रकारे आहेत आणि शेवटी त्यांनाही जीवनाचा अधिकार आहेच. त्यामुळे त्यांना रूम्स इथे खाली आम्ही बसण्यासाठी छान व्यवस्था केली आहे की काही ॲक्टिव्हिटीज वगैरे घेता येतील अशा प्रकारे. आणि त्याचप्रमाणे इथेसुद्धा पार्किंग एरियाचा वापर आम्ही इथे ॲक्टिव्हिटीज वगैरे घेण्यासाठी करतो. आणि जेवणाचं म्हणालात तर जेवणासाठी तर वरती रूममध्येच प्रोव्हाइड केलं जातं, कारण काय होतं, थोडंसं काही मिसिंग झालं किंवा गेटमधून बाहेर जाण्याचा प्रयत्न केला तर इथे मीटर बसवलेत, त्यामुळे इथे पूर्ण प्रिकॉशन्स म्हणून जाळी लावली आहे. आणि हे पूर्ण गेटला आमचं कंपल्सरी लॉक असतं, कारण शेवटी आपल्याला एखादा मनोरुग्ण सांभाळणं इतकं सोपं नाही आहे. तरी आम्ही तर ही पूर्ण बिल्डिंग आणि इथे राहण्याची बसण्याची छान सुविधा उपलब्ध करून दिली आहे आणि छान प्रकारे सगळ्या गोष्टी इथे जेवढं प्रिकॉशन घेता येईल तेवढ्या प्रकारे दिलं आहे. इथे पूर्ण मीटरला कवर केलेलं आहे, त्याच्यानंतर इथे पूर्ण ग्रिल केलेले आहे, विंडोजलासुद्धा ग्रिल केलेले आहेत, कारण सायकेट्रिक सेंटर चालवणं इतकं सोपं नाही आहे आणि तेही मनोरुग्णांसाठी जर आपल्याला एखादं सेंटर चालू करायचं आहे तर ती खूप सारी म्हणजे रूल्स आहेत लायसन्सप्रमाणे की काय काय आपल्याला सायकेट्रिकसाठी प्रिकॉशन घेता येईल. या प्रकारे इथे जाळी लावली आहे. तर ह्या रूममध्ये एक जण आहेत. इथे बाल्कनीच पूर्ण आम्हाला बंद ठेवावी लागते. त्याचप्रमाणे इथे सुद्धा आमचे तांबोळी काका बसले आहेत. आता पायाला म्हणजे रेल्वे खाली त्यांचे पाय गेले होते काही एक वर्षापूर्वी, त्यामुळे पायाला पाणी लागू नये किंवा काही प्रिकॉशन म्हणून ते तेवढं पॅकिंग करतात. बाथरूममध्ये जायचं असेल तर ही त्यांची रूम आहे. बाल्कनीत जरी असली तरी आम्हाला अशा प्रकारे पूर्ण पॅक ठेवावी लागते. बाथरूम, सिंक अशा प्रकारे ह्यांना छान व्यवस्था करून दिली आहे. तर एका रूममध्ये दोन व्यक्ती अशा पद्धतीने इथे आहे. तर फक्त आम्हाला इथे सिलिंग फॅन आपण लावू शकत नाही, कारण जेव्हा एखादा मनोरुग्ण आपल्याला सांभाळायचा असेल तर तिथे एक शेवटी रिस्क असते, त्यामुळे त्यांना आम्ही वॉल फॅन देण्याचा प्रयत्न करतो.
अशा प्रकारे एका रूममध्ये दोन असे व्यक्ती आहेत. हे बाबा आहेत, येरवडा मेंटलमधनं आलेले आहेत आणि पूर्णपणे बेवारस अशा अवस्थेत होते. नाव गाव सांगतायत पण कुठे राहतात, काय राहतात काहीच त्यांना माहिती नाही. कुठनं आलात बाबा तुम्ही?
मुंबईला.
मुंबई. घरी कोण कोण आहे?
हा, मुंबईला साईनला आहे.
सायनमध्ये.
बायको आहे, पोरं आहे.
मग घरी सोडलं तर जाल का?
हा आहे, बायको पोरं आहे साईनला आहे.
मग तुम्हाला इकडे का ठेवलं?
साईनला प्रतीक्षानगर.
घरी सोडलं तर जाल का?
हा, हा, इथून साईनला
घरी सोडलं तर घरी जाल का? येरवडा मेंटलमध्ये मनोरुग्ण म्हणून आले होते आणि एकदा ॲडमिट केलं तर पुन्हा कधीही नातेवाईक भेटायला आले नाही, बघायला आले नाही.
गावाला.
येरवडा मेंटलमधनं बऱ्याच वेळा सोशल वर्करने खूप साऱ्या वेळा फोन करण्याचा प्रयत्न केला पण कोणतंही प्रत्युत्तर नाही. आणि येरवडा मेंटलकडनं आपल्याकडे पुनर्वसनासाठी हे सगळे जे बेवारस लोकं आहेत ते आपल्याकडे आले आहेत. ते सगळं सांगतायत मुंबई, सायन वगैरे, पण सायन किती मोठा आहे आणि तिथे कुठे शोधणार? तर खूप वेळा प्रयत्न केला होता, आम्ही प्रयत्न केला पण घरापर्यंत आम्ही पोहोचू शकलो नाही. पण जर खरंच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जर त्यांचे नातेवाईक भेटले किंवा कुणी हा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्ही नक्की तुमच्या व्यक्तीला भेटायला या, हे माझं आश्वासन राहील ह्या व्लॉगमधनं. आणि खरं वाईट वाटतं, मनोरुग्ण झालाय म्हणून तुम्ही फॅमिली एक्सेप्ट करत नाही, रोडवर सोडून दिलंय, निघून गेलायत, फोन उचलत नाही, फोन नंबर चेंज केला आहे, आधार कार्ड चेंज केलं आहे, घरचा पत्ता चेंज केला आहे. अशा खूप प्रकारे हजारो लाखो लोक रोडवर फिरतायत बेवारस म्हणून. तर आज ह्यांना आम्ही शेल्टर दिले म्हणून आज ते आनंदाने राहत आहेत, दोन टाईम खातायत. पण जर काहीच उपलब्ध करून दिलं नसतं तर आज कुठेतरी कचरापेटीमध्ये कचरा गोळा करत बसले असते किंवा एखाद्या ठिकाणी काहीतरी अघटित घडलं असतं. पण आमच्यासारख्या संस्था आहेत म्हणून आज मी त्यांना सांभाळतीये, आमचा सगळा परिवार त्यांना सांभाळत आहे. घरी सोडलं तर जाल ना? किती वर्ष झाले तुम्ही येरवड्याला आहे?
साईनला साईनला काय इथे?
किती वर्ष झाले? हा हा,
इथे तर आता काय माहिती, इथे आयो तो काय वर्ष दीड वर्ष होतोय.
येरवड्याला येरवड्याला किती वर्ष होते?
हा, तिकडे होतो मी. कुठे?
येरवडा मेंटलला.
गावाला.
येरवडा, येरवडा, येरवड्याला मेंटलला किती दिवस होते?
इथे मुंबईला काय?
हा, मुंबईला किती दिवस होते?
मुंबईला तर तिकडेच आहे, पहिल्यापासून जन्म तिकडेच आहे.
सोडू का तिकडे?
हा आहे.
सापडेल का घर?
हा, सर्व आहे तिकडे.
घर सापडेल का?
हा हा, पत्ता पूर्ण.
कोणता पत्ता आहे सांगा.
प्रतीक्षानगर, साईन प्रतीक्षानगर, साईन कोलीवाडा, प्रतीक्षानगर.
हा, बर. फोन नंबर माहिती आहे का?
हा जो
फोन नंबर माहिती आहे?
हा पत्ता पूर्ण देत.
पत्ता नाही, फोन नंबर. फोन फोन माहिती का फोन नंबर?
फोन नंबर ते माहिती नाही ते.
हा, नाही माहिती. मुलं किती आहेत?
हा, दोन आहे, एक मुलगा एक मुलगी आहे.
मुलं किती आहे? दोन आहे. बर.
अशा प्रकारे खूप सारी लोकं शांतीबनमध्ये राहत आहेत, 100पेक्षा जास्त आहेत. व्लॉग करण्याचं खरं हेच कारण आहे की जर ह्यांची खरंच फॅमिली ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तिथपर्यंत पोहोचली तर आज त्यांनाही आम्ही तर शेल्टर उपलब्ध करून दिलं आहे, पण आपली हक्काची माणसं, रक्ताची नाती कशासाठी केली आहे आणि मनोरुग्ण झाला म्हणून तुम्ही असं सोडून देऊ शकता? किती वाईट दृष्टिकोन आहे लोकांचा. तर जितकं जमेल तेवढं आपण घरी सांभाळूयात अशा व्यक्तीला. आज खरं तर त्यांचा काहीच त्रास नाही आहे, 2 टाईम जेवण, बाथरूम, आंघोळ ह्याच गोष्टी आहे आणि अन्न, वस्त्र, निवारा. ह्याच्या पलीकडे काय मागतायत ते? हां, तर अशा प्रकारे आम्ही त्यांना छान एक रूम अवेलेबल करून दिलेली असती. असे 2 बेड असतात, इथे वॉशरूम आहे.